आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा.
ह्या जन्म शुभक्षणाने आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं. माजी केंद्रीय कृषी मंत्री, पद्मविभूषण, लोकनेते माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अनंत पिळणकर, सिंधुदुर्ग जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष, नवीन कुर्ली विकास समिती जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय मानवाधिकार संघटना, सिंधुदुर्ग.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा.